मी नितीन खराडे. शिक्षण प्रसारक मंडळामध्ये मी सन 92 सालापासून ते 2006पर्यंत सचिव म्हणून काम केलेलं आहे. समाजमाध्यमामध्ये सध्या अजित गांधी यांची एक क्लिप फिरत होती. त्या क्लिपमध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की जयसिंह मोहिते पाटलांनी माझी जमीन हडप केलेली आहे. त्याची वस्तुस्थिती सांगण्याकरता मी आज इथं आपणासमोर उपस्थित आहे. जी जमीन अस्तित्वातच नाही ती हडप केली असं अजित गांधी सांगत आहेत. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांनी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केल्यानंतर संस्थेला जागा मिळावी म्हणून सरकारकडं मागणी अर्ज केलेला होता. तेव्हा सरकारने देशमुखांची जमीन, हंसाजीराव देशमुख यांची अकलूज येथील गट नंबर 346, एकूण जमीन होती 16 एकर 29 गुंठे. त्यापैकी संस्थेला ॲक्वायर करून 15 एकर 18 गुंठे हे शिक्षण प्रसारक मंडळाला सरकारने अलॉट केली. जमीन अलॉट करत असताना त्याचा नकाशा झाला. नकाशा होऊन लाल रंगामध्ये ॲक्वायर केलेली जागा आहे. आत्ता आपण सध्या जिथं बसलो आहे इथून ते पेट्रोल पंपापर्यंतची जी जागा आहे ती शिक्षण प्रसारक मंडळाला एकूण 16 एकर 29 गुंठ्यापैकी 15 एकर 18 गुंठे जमीन अलॉट झालेली होती. आणि उर्वरित जे जमीन राहिली 1 एकर 11 गुंठे, हे क्षेत्र रस्त्यात गेलेलं असल्यामुळं, म्हणजे जो सांगोला अकलूज हा जो रस्ता आहे त्या रस्त्यातलं ते क्षेत्र असल्यामुळं ते जमीन काही आम्हाला मिळाली नाही. ॲक्वायर म्हणून मूळ मालकाचंच नाव त्या जमिनीला तसंच राहिलं आणि शिक्षण प्रसारक मंडळाला वेगळं नाव पडलं. त्याचा गट नंबर वेगळा पडला. शिक्षण प्रसारक मंडळाला मिळालेल्या जमिनीचा गट नंबर 346 पैकी पडलेला आहे. त्यानंतर त्याला 90 गट नंबर पडला आणि जो ॲक्वायर होऊन राहिलेलं जे क्षेत्र आहे की जे रस्त्यात गेलेलं होतं त्याला 346 पैकी असा गट नंबर पडला आणि त्या राहिलेल्या उर्वरित जागेला, जमिनीला हंसाजीराव माने देशमुख यांचं नाव तसंच राहिलं आणि मीरा शिकूळ म्हणून फुलेंची नावं राहिली. याचा गैरफायदा घेतला गेला की रस्त्याचं कमी जास्त पत्रक न झाल्याचा गैरफायदा घेऊन अजित गांधींनी मीरा शिकोळेंना हातीशी धरून सरकारी प्रांत ऑफिसला जाऊन त्याचा सारा भरला, त्याचं काय काय करून ती जमीन खरेदी केली.
अजित गांधीच्या बरोबर जगन्नाथ शिंदे हेही होते. त्या दोघांनी मिळून जमीन खरेदी केली. त्यापैकी अजित गांधीने 25 गुंठ्याची जमीन खरेदी केली. त्याला 90चा ब असा त्यावेळेला उतार गट नंबर, सर्वे नंबर पडलेला होता आणि राहिलेली जी जमीन होती त्याला 90चा 1 असा पडला. तो होता 26 गुंठ्याचा. त्यापैकी 11 गुंठे अजित गांधीचं होतं आणि 15 गुंठे जगन्नाथ शिंदेंचे होते. असं त्यांनी ते खरेदी खत केलं, पण जे वास्तविक जमीनच नव्हती. मग त्यांनी काय केलं की रातोरात एक दिवशी शिक्षण प्रसारक मंडळाच्या पूर्व बाजूचा जो कोपरा आहे त्या जमिनीमध्ये कब्जा रात्री घातला आणि ही जमीन माझी आहे असं दाखवून मेहरबान कोर्टात दावा दाखल केला. कोर्टात दावा दाखल करून कोर्टात माझ्या जमिनीत हरकत अडथळा शिक्षण प्रसारक मंडळाने करू नये असा अर्ज केला. तिथं सुनावणी झाली आणि कोर्टाने अजित गांधीच्या बाजूने निकाल देऊन मनाई दिली की आम्ही त्याला हरकत अडथळा करू नये. त्या आदेशाविरोधात मी अपील केलं पंढरपूरच्या कोर्टामध्ये आणि पंढरपूरच्या कोर्टामध्ये ज्यावेळेला कोर्टाच्या निदर्शनाला आलं की ही जमीन रस्त्यात गेलेली आहे, तिथं जमीनच अस्तित्वात नाही, त्यामुळं अजित गांधींचा दावा तिथं फेटाळून लावला आणि शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाजूने निकाल दिला गेला. त्या निकालाच्या विरोधात अजित गांधी हायकोर्टामध्ये गेले. हायकोर्टाने त्यांचा दावा फेटाळून लावला. त्यानंतर ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले. सुप्रीम कोर्टात तर दाखलसुद्धा करून घेतलं नाही त्यांचं, की जमीनच अस्तित्वात नाही, त्या जमिनीच्या संदर्भामध्ये ते माझी जमीन आहे, माझी जमीन आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं हा मूळ दावा परत माळशिरस कोर्टात चालू झाला आणि त्याचा निकाल मागच्या गेल्या गेल्या वर्षी लागलेला आहे. त्या निकालातही अजित गांधींची जमीन इथं अस्तित्वात नाही, ही जमीन शिक्षण प्रसारक मंडळाची आहे, राहिलेली जमीन, आणि रस्त्याचं क्षेत्र जे आहे ते कमी जास्त पत्रक झालं नसल्यामुळं त्याचा फायदा घेऊन अजित गांधींनी ही खरेदी खत केलेलं होतं. त्यानंतर पुढं आणखीन एक काय, जगन्नाथ शिंदे यांनी जे 15 गुंठं घेतलं होतं त्याच्या ज्यावेळेला हे लक्षात आलं आणि त्यानं ज्यावेळेला बघितलं की इथं जमीन अस्तित्वात नाही, त्यानं केलेला दावा कोर्टातून काढून घेतला आणि हे जे 15 गुंठं होतं ते शिक्षण प्रसारक मंडळाला बक्षीसपत्र करून देऊन टाकलं. मीनवाईल अजित गांधींनी ज्यावेळेला ती जमीन घेतली, 25 गुंठं आणि 11 गुंठं असं जे म्हणतात ते 36 गुंठं माझी जमीन आहे, या 36 गुंठ्यापैकी काही गुंठ्याचं त्यांनी शेतकरी बँक म्हणजे सध्याची जी शंकरराव मोहिते पाटील बँक आहे त्या बँकेबरोबर साठेखत केलं आणि बँकेला त्यातली जमीन काही विकली.
आणि विकल्यानंतर ज्यावेळेला बँक जागा बघायला आली त्यावेळेला जागाच त्यांना दाखवता आली नाही. त्यामुळं बँकेनं अजित गांधीच्या विरोधात माळशिरस कोर्टात आमची फसवणूक केलेली आहे, आम्हाला खोटं साटेखत करून दिलं म्हणून दावा दाखल केला. त्या दाव्याचाही निकाल कोर्टात लागला, शंकरराव मोहिते पाटील बँकेच्या वतीनं लागला आणि तिथंही सांगितलं गेलं की ही जमीनच अस्तित्वात नाही, ही जमीन शिक्षण प्रसारक मंडळाची आहे. त्यामुळं अजित गांधीच्या नावावर फक्त कागदोपत्री पोकळ हा सातबारा उतारा आहे, इथं जमीनच अस्तित्वात नाही. जो रस्त्याचं क्षेत्र आहे ते क्षेत्र म्हणजेच ती अजित गांधीच्या नावावर असलेली जमीन आहे. त्यामुळं अजित गांधी समाज माध्यमामध्ये जो प्रचार करतो आहे की माझी जमीन लाटली, माझी जमीन लाटली, हे असं काहीही झालेलं नाही आहे. ही जमीनच अस्तित्वात नाही. नसलेल्या जमिनीचं हा बाऊ करून लोकांची दिशाभूल करत आहे. सध्या अकलूजमध्ये निवडणुकीचं वातावरण आहे, लोकांच्यात संभ्रम निर्माण करण्याकरता हे खोटे प्रचार ते करत आहे.
बरं. अजित गांधींचं पूर्ण नाव काय सर?
अजित माणिकलाल गांधी.
त्यांनी किती साली तक्रार दाखल केली होती?
त्यांनी शिक्षण प्रसारक मंडळाच्या विरोधात 1996 साली कोर्टात दावा दाखल केला होता. त्याचा निकाल गेल्या वर्षी लागला आमच्या बाजूनी आणि त्याच्यावर परत त्यांनी अपील केलेलं आहे, अजित गांधींनीच अपील केलेलं आहे. आणि अपील केलेलं असताना कोर्टात जर न्यायप्रविष्ट बाब असताना समाज माध्यमामध्ये असं अफवा पसरवणे किंवा पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देणे हे चुकीचं आहे. हे कोर्टात जर न्यायप्रविष्ट असेल, कोर्ट मेहरबान कोर्टाचा हा अपमान आहे एका दृष्टीने.
सर, कोर्टात न्याय पुरवत असताना तक्रार दाखल कशी करून घेतली?
आता हे ते त्यांनाच विचारायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये समजा राजकारण जर असेल, दबावापोटी पोलिसांनी जर दाखल करून घेतली असेल, कारण
त्यावर ॲक्शन घेता येते का आता आपल्याला?
हो, शिक्षण प्रसारक मंडळ यावर 100% ॲक्शन घेणार आहे, आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे आणि अजित गांधींना त्यांची जागा दाखवून देणार आहे.
अजित गांधी म्हणतात की दहशतीच्या जोरावर त्यांनी आमची जमीन नावावर करून घेतली, दमदाटी करून.
ते हां, तेच सांगतो की त्याची जमीन आम्ही नावावर केलेलीच नाही, त्यांनीच जमीन त्याची घेतलेली आहे. त्यांनी जमीन घेतली कोणाकडून? फुलेंकडून.
हां.
फुलेंकडून खरेदी केलेली आहे, शिक्षण प्रसारक मंडळाकडून खरेदी केलेली नाही आहे. आणि जी फुलेंकडून खरेदी केली तेही मी मगाशी सांगितलं की जे 15 एकर 11 गुंठे शिक्षण प्रसारक मंडळाला मिळाली आणि उर्वरित राहिलेलं जे रस्त्याचं क्षेत्र आहे जे कमी जास्त झालेलं नाही, 1 एकर 11 गुंठे हे त्या फुलेंच्या नावावर राहिलं आणि ते फुल्यांकडून त्याने ते जमीन खरेदी केलेली आहे 1 एकर 11 गुंठे. म्हणजे जगन्नाथ शिंदे आणि अजित गांधी या दोघांनी मिळून ते 1 एकर 11 गुंठे खरेदी केलेलं आहे.
खरेदी करताना नकाशामध्ये त्यांचा स्पॉट कुठेतरी दाखवलाच असेल.
नाहीच ना, मग तेच सांगतो ना, खरेदी करताना त्यांनी स्पॉट दाखवलं नाही, त्यांनी मनाने चतुसीमा टाकल्या आणि चतुसीमा दाखवून आमच्या बाजूचा कोपरा आहे असं दर्शवलं. परंतु मेहरबान कलेक्टर साहेबांनी ज्यावेळेला शिक्षण प्रसारक मंडळाला जमीन दिली त्यावेळेला मोजणी झालेली आहे, त्याचा नकाशा माझ्याकडं आहे. त्या नकाशावर क्लिअर स्पष्ट लिहिलेलं आहे की रस्त्याचं क्षेत्र सोडून रस्ता गेलेला आहे, रस्त्याचं क्षेत्र सोडून लाल रंगाने दर्शवलेली जागा शिक्षण प्रसारक मंडळाला देण्यात आलेली आहे.
आता त्यांच्यावर तुम्ही अब्रू नुकसानाचा दावा दाखल करणार, मग कोर्टाचा अवमान केला म्हणून पण दाखल होऊ शकतोय का?
ती ज्यावेळेस केस
हो, दाखल होऊ शकतं ना.
आता ती त्यावेळेस कोर्ट मॅटर चालू होता आपला, त्यावेळेस त्यांच्याकडून वकील कोण होते आणि आपल्याकडून वकील कोण होते?
त्यावेळेला त्यांच्या बाजूने ॲडव्होकेट MG Tamboli हे वकील होते आणि शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने मी स्वतः केस चालवली होती, त्यामुळे यातलं संपूर्ण मला माहिती आहे.
याचे केवळ मोहिते पाटलांच्या विरोधात राजकारण करण्यासाठी वापर केला जातो.
हा 100% हे मोहिते पाटलांना बदनाम करण्याकरताच त्यांनी हे केलेलं आहे, कारण माझ्याकडे संपूर्ण कागदोपत्री पुरावे आहेत, आपणाला केव्हाही दाखवू शकतो. हा जो नकाशा त्यावेळेला झाला 1900 म्हणजे जमीन ताब्यात घेताना त्या मोजणी नका 40 सबंध सर्वे नंबर एकरपैकी सडक एकर 1 एकर 10 गुंठे वजा जाता, म्हणजे 16 एकर 21 गुंठे पैकी सडक 1 एकर 10 गुंठे वजा जाता उर्वरित बाकी जमीन 11 एकर 15 एकर 11 गुंठे हायस्कूल व बोर्डिंग करता मागणी या लाल रंगाने दर्शवलीप्रमाणे दिली, असा नकाशामध्ये क्लिअर आहे. म्हणजे रस्त्याचं क्षेत्र ते आहे. त्यानंतर कोर्टामध्ये ज्यावेळेला अजित गांधी गेले त्या कोर्टामार्फत मोजणी झाली. कोर्टामार्फत मोजणी झाल्यानंतरसुद्धा या एक एक म्हणजे जे रस्त्याचं क्षेत्र त्या मोजणीदाराने दाखवलं आणि संस्थेला ॲक्वायर करून मिळालेली जमीन जी आहे ती दाखवली गेली.
मोहिते पाटलांनी फसवलं म्हणण्याच्या ऐवजी त्यांनी फुलेंनी फसवलं म्हणायला पाहिजे.
फुलेंनी त्याला फसवलं, 100% बरोबर आहे. त्यांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे फुलेंवर, की फुलेंना दाखवायला पाहिजे की माझी जमीन कुठे दाखवा मला. केवळ ती जमिनीचं कमी जास्त पत्रक न झाल्यामुळं हा संपूर्ण हे झालेला आहे.
आता त्यांनी जी क्लिप प्रसारित केली आणि त्यांनी जे तिथं तुमच्या विरोधात केस केली, त्याच्या विरोधात तुमची काय ॲक्शन राहील?
आम्ही आता 100% त्यामध्ये त्याच्या विरोधात कोर्टात दाद मागणार आहे. अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू आणि दाद मागू.
यामध्ये जयसिंह मोहिते पाटील यांचं काय म्हणणं आहे?
जयसिंह मोहिते पाटलांनीच सांगितलं ना की ह्याच्यामध्ये काहीच नाही. याच्या पुढं जाऊन सांगतो की ज्या वेळेला जयसिंह मोहिते पाटील आणि शिक्षण प्रसारक मंडळ, जयसिंह मोहिते पाटील त्यावेळेला शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष होते, त्या अध्यक्ष म्हणून त्यांच्यावर त्यांनी तो दावा दाखल केला होता आणि अजित गांधींनीच मेहरबान कोर्टाच्या हुकमाचा भंग केला म्हणून कोर्टात जयसिंह मोहिते पाटलांच्या विरोधात अर्ज दिला की कोर्टाच्या हुकमाचा हे भंग करतेत, यांच्यावर कारवाई करावी. त्यावेळेला कोर्टाची नोटीस आल्यावर जयसिंह मोहिते पाटील म्हणले, मी कुठल्याही कोर्टाचा हुकमाचा भंग केला नाही, जर सिद्ध झालं तर मी जेलमध्ये बसायला तयार आहे, असं त्यांनी त्यावेळेला स्टेटमेंट केलं. जेलमध्ये बसायला तयार आहे असं ज्यावेळेला स्टेटमेंट झालं त्यावेळेला तांबोळी वकिलांच्या मार्फत अजित गांधींनी कोर्टामध्ये सदरचा अर्ज not press करून काढून घेतला. इतकं.
अजित गांधीच्या हाताशी धरून विरोधक डाव रचते असं वाटते?
100% विरोधक डाव रचतात.
इलेक्शनमध्ये या गोष्टी बाहेर येणं आणि माध्यमांवर फिरणं हे कितपत योग्य आहे?
हे संपूर्ण राजकारणाचा हे आहे, कारण विरोधक बोलत होते की अकलूजमध्ये दहशत आहे, दहशत आहे. आणि ज्या वेळेला आपल्या मार्फत, चॅनलमार्फत, वेगवेगळ्या चॅनलमार्फत वेगवेगळ्या व्यापाऱ्यांच्या किंवा लोकांच्या मुलाखती प्रसिद्ध व्हायला लागल्या आणि त्या लोकांनी सांगितलं की अकलूजमध्ये कसलीही दहशत नाही. मग दहशत नाही हे परत आता सिद्ध कसं करायचं? त्यामुळे हे जुनं 1996चं प्रकरण हे उकरून काढून माझ्यावर दहशत, माझ्यावर अन्याय झाला असा अजित गांधींच्या मार्फत पसरवण्याचा हा प्रयत्न आहे.
आम्ही काही विरोधकांशी बोललो की.